बस रे.
नाही नाही, घे घे.
अरे बस.
ए, बस.
घेऊ दे, घेऊ दे त्याला.
यार, त्याला लांब जायचं राहत राव.
नाही, काय त्याला काय होतं ते, तो लय कटर आहे तो.
तू मोजलं का?
तू थांब रे.
तिसरा पॅक आहे.
तू जाऊ दे, घेऊ दे त्याला.
तिसरा पॅक आहे त्याचा आला.
तुझे आता फुले पाय तुला.
तिसरा पॅक त्याला दिला राव.
तू थांब रे.
सख्या, सख्या, तुला कमी पडली का?
तू घेतो का?
ए, कमी नाही रे.
अजून पैसे देऊ का?
ए, पैसे द्या.
पैसे देऊ का?
ए.
पैसे द्या, मी आणतो परत.
ए, तो लय दारू जीव.
ए, हा, पैसे द्या, मी
ए, तुक्या तुक्या,
पैशाची बात नको रे.
हा.
तू वाटण्यासारखं कर.
बरं का?
सारखं.
ए, पैशाची बात नको करू तू.
ए, घे. घे ते माल घ्यायचा आहे.
हा.
यायला याला
एकाच घेऊन राहील, एकाच.
ए, एकत न करे फक्त याला.
तुक्या, एकाच गेला.
शांत बाई तू.
हा, तू.
तू ये ना शांत बाई.
तू हॉटेलचं बिल भर फक्त जेवायचं.
केळं खाता केळं?
केळं काय खाते का?
यायचा खाऊ दाड्या गाडचा.
खाऊ का धडे?
यायला शोभत करायला असं बोलणं.
पागेले तू जाऊ ते प्याला का तू?
हेच.
जाऊ दे.
पैशाची बात करतो म्हणलं, हॉटेलचं बिल भर म्हटलं तर कुठं भरतो?
थांबा आता पॅक घेऊ दे माल.
तू मार रे तुक्या, मार. बरं सगळ्या, तुला एक सांगू का?
हा. अरे सांगणार राव.
जाऊ दे.
हा.
आपल्यामध्ये आहे ना, चुकीच्या आणि चुकीच्या बायकोची माझ्या आहे भाऊ.
हा. अरे मग ते नवरा बायको मजाच राहणार.
त्या मायला जाऊ, आपल्या बायकाला झालं काय?
तुझं काय हाल आहे?
हा,
अरे माय शांती आहे ना.
अरे लय कडक येते.
माय शांती ए,
हा. ए बाबूराव, तुला एक विचारू का रे?
लय कडक.
काय?
तो डोळे लई लाल राहत्या, तुझी झोप बीप होते का नाही रे? मला ही काळजी वाटते.
अरे भाऊ, रात्रभर झोप होत नाही.
हा?
पण हातात काहीच येत नाही.
हातात नाही काही.
नाही.
रात्रभर जागतो.
मोकळाच
तरी तेव्हा तू काही गोंधळ म्हणत नाही, भजन म्हणत नाही.
मला तो छंद नाही.
नाही?
नाही.
नाही, तू हा पेतो पण तुझी झोप होती का नाही?
पेलो तर मी घरात जागतो.
अरे तू बाहेर अंग गादीवर झोपतो का मच्छरदानी का तुला काही डास तोडीत्या?
मी डायरेक्ट मध्ये पडतो मध्ये.
म्हणजे मध्ये कुठं?
यानं गोदाड्या पाडल्या.
हा?
गोदाड्या
हे बघ,
हा.
सखाराम, तुला सांगतो, माझी शांती आहे ना, शांती अशी आहे तर तुला सांगतो, मला कोणत्याच गोष्टीला हात लावून देत नाही.
हा. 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 ए, तुझ्या बायकोचं नाव आहे ना अगदी शोभत राव तू.
शांती.
शांती.
एकदम एकदम भारी.
आहे ना?
बरोबर आहे ना कांगणे?
हम्म.
आणि खरं खरंच माऊलीचा शांत स्वभाव आहे राव.
तुला सांगतो सख्या, कधी गेलो आणि मी तिला म्हणलोय आणि कधी मला करून दिलंय?
हा. हा.
कधीच नाही.
हा.
कधीच नाही.
कधीच ते करून देत नाही? नाही तरी म्हटलं याचे डोळे लाल का म्हणून राहते? रात्र रात्र तू जागा राहतो बाबूराव.
सखाराम, हे बघ, आपल्यामध्ये ना फक्त तुक्याची मजा आहे भाऊ.
हा.
हा.
बस.
हा का?
मग.
मजा आहे ना तुझी वाली?
एकदम.
अरे पण हा जीवलग
रोज करतो का रे तू?
बायको दररोज करून देते आपल्याला सगळं.
तुला?
हा.
अरे आमचं लय अवघड आहे रे. माल
काय काय अवघड आहे? तुझं काय अवघड आहे?
अरे माझं नाही, याच्यावाले डोळे लाल राहत्या यातला आता मी शंका विचारू राहिलो. काय भानगड आहे?
अरे माल लय करकस आहे बाबा, काय सांगतो.
नाही, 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 नाही.
मी कसं तिच्या हाताखाली दिवस काढते मला माहिती.
मला सगळं करून देते.
अरे
अहो मी काय म्हणून राहील, तुम्ही ऐकायचा का?
सांग ना, सांग ना.
अरे माय बायको किती कर कसं आहे तुम्हाला काय माहिती?
हा.
नाही नाही, चांगली.
अरे भाऊ, मी कसं तिच्या हाताखाली दिवस काढते मलाच माहिती.
तुला हाय ना.
ए, पण नाव तर शांत आहे.
ए हा लय दारू पिऊन जातो, त्रास देतो तिला, काय करील ती?
अरे का आता नाव शांत आहे तिचं?
हा का?
अरे एकही दिवस करून देत नाही बोला.
हं.
नाही रे, पण याच्या बायकोचं नाव आहे ना शोभतराव, शांत आहे बिचारी.
नाही.
आज आहे ना तिला मी ना सख्या, आज मी शांतीला सोडणारच नाही.
आणि हा तर असा म्हणून राहिला. नाही?
नाही.
नाही.
काय करतो मग?
केल्याशिवाय सोडणारच नाही आज.
अरे
हं.
आज इकून घेऊनच जातो.
घेऊन जातो
हा.
हं.
आणि केल्याशिवाय सोडणार नाही?
सोडणारच नाही.
नाही नाही.
नक्की?
हो.
अरे पण आम्ही काय समजायचं?
तू पाहत हे बघ, आज मी घेऊन जातो आणि आज बायकोला का करूनच घेतो बायको कोण.
हा. हा का?
ए
हा.
ए ए कांगणे, ए दे थोडेसे.
थोडी, ए थोडी थोडी घेत्या काय? थोडी थोडी.
केल्याशिवाय सोडणार नाही आज.
ए त्याला चार झाले रे, मला थोडंसं दे फक्त, बस बस.
हा घे घे.
ए लांब जायचंय मला.
नाही हो, मला नाही जास्त घ्यायचं आता.
नाही नाही.
लांब घेतो का मग?
नाही, तुम्ही दोघे घ्या.
नक्की? अरे त्याला चार झाले, त्याला
नाही
बस नाही.
जास्त झालं ते लुंडकून घेईल बरं का.
नाही नाही
हा.
नाही नाही नाही, त्याला देऊ का टारली टाकून या इकडे.
हा बाय.
ए यायला या ये बा.
तो क्या
फुटाणे नाही आणले का रे?
केळं खातो केळं.
फुटाणे नाही टाक ना.
ए केळं खाता त्याच्या आई.
ए
यायला काय रे.
ए ए, नुसती टिंगल करता राव.
काय यार.
हे
जाय येडे बाबळीचा पाला खाय थोडा.
हा होय.
आहे का? हे बरं जाऊ दे. काय काय मला सांग राव, तू जीवलग मित्र आहे.
हं.
नाही, मी आता मा बायकोला केल्याशिवाय राहणार नाही.
हा का?
कधी?
इकून घेऊन जाणार आणि पहिलं करायला लावणार.
हा. पण तुला
बाई, काय कधीची इड आली मी झाडां खालचं घाण काढायला, या माणसाचा अजून पत्ता नाहीये. मला म्हणून मी 15 मिनिटात आलो म्हणून शांती. हा, आणि अजून पत्ता नाही, कुठं गेले काय माहिती. हा, जिकडे गेले का तिकडच जाऊन बसते. आता आहे ना मला ना लय राग आला यांचा. आता मी ना खरंच एखादा दगड डोक्यात टाकी, यांचं सारखं तेच राहतं बाई. हा, फार नको नको झालंय मला.
ए ए ए आकलीचा पत्ता आहे का तुला?
बाई,
ए बाबे, याच्या आईला याला दारू पाजून पस्तावा झाला.
हे तर इडं पडलं. हा हा, सखाराम भाऊजी, काय हो?
ए ए बाब्या, हा हे बाब्या, ए हे अरे वहिनी आली ना. ए त्याच्या आईला याला दारू पाजून पस्तावा झाला रे देवा.
हो,
हे बाब्या, इकडं पाय ना.
काय हो, एवढी दारू पिली, एवढे मुताट केलं, हा तर फार झोपून घेतलं, सूद नाही राहिलं.
ए हो हो वहिनी, हो तुमचं काय काम होतं इकडं?
काय काम म्हणजे?
काल आल्या?
काल आले म्हणजे?
हे
हा, तुमचे काय चाळे चालले?
शांत आहे, शांत आहे, बोल नको.
या बाय, तुम्ही पहिले उठा, उठा, नाही तर तुमचं आता पा मी लय काम काढी.
हा,
तुम्ही मला काय बोलले?
माशी डोकं लावू नका अजिबात.
डोकं लावू नको. हो
हे बाय, शांत आहे, डोकं लावू नका.
ए नीट बस रे.
या बा,
हा.
ए ए नीट बस ना.
तुम्ही ना आता लय पेले बर का. तुमचं आता मी इतकं काम काढणार आहे घरी जाऊन.
यायला.
मी 2 तास झाले तशी वाट पाहू राहिली आणि इकडे.
बर तू काय करणार, काय करणार तू?
हा, काय करणार आहे म्हणजे दाखविते ना तुम्हाला घरी गेल्यावर काय करणार.
मग तुम्हाला करून का देत नाही?
हा, काय करू? तुम्ही पहिले उभे राहा इकडे, लोखंडमध्ये वाद घाल नका, उभे राहा पहिले.
करून का देत नाही? हा,
भाऊजी यांना उठून उभे करा.
अहो वहिनी, आम्ही सारखेच पॅक मारले, याला कस काय जास्त झालं मला काय समजा ना.
मला ओढता येत नाही.
जास्त तुम्हाला लाज नाही वाटते का हो?
हा? एवढं मानावर दारू पाजू
हो हो.
ए,
राहिले.
काय तोंड सांभाळ
बोल नका त्यांना.
हा?
मला 500 रुपये खर्च मी केला माहितीये का?
मग हा, कशाला केला खर्च तुम्ही 500 रुपये? हा, काय गरज होती?
अरे काय कशी बोलू राहिले?
मी दारू पितो फक्त मा टेन्शन मुळे पितो.
काय टेन्शन?
हा?
तुम्ही चला बरं.
तुम्हाला करून काय देत नाही?
काय टेन्शन आहे? हो हो, मी उठते त्यांना.
काय उभे राहा पहिले.
तुम्ही तुम्ही हो, काय टेन्शन आहे मला सांगा तरी.
हा, पहिले तुम्ही उभे राहा. काय टेन्शन? काय टेन्शन आहे त्याला? काय रोग झाला टेन्शन झाला?
तुम्ही मला करून काय देत नाही?
हो वहिनी, हो, अरे कार्य नका करू बरं का, अरे कार्य करू नका.
शांत या इथे म्हणते.
हा? या
काय म्हणते?
हा, ए ए ए ए ए वाढवा नको रे भाऊ,
बाय चप्पल घेऊ नका माझ्या.
हा?
मी दाखवू राहिलो तिला. हो हो, अरे कार्य नका करू राव, भाऊ आहे माझा तो.
तुम्हाला घरी यायचं हा ना?
हा.
अहो तुम्ही भावाला अशा वळण लाविता का मग?
अरे मी आतोर मी सारखंच पॅक मारलं ना.
हा ना, येते ना मी.
हा, त्याला ए तुला जास्त काय,
त्याच्या आईचा तो तुक्या निघून गेला भ्यायचो.
तुला जास्त कसं काय
हा.
या बाय भाऊजी, मी येणार आहे, तुमच्या बायकोला पण सांगणार आहे मा नवऱ्याला दारू पाजित वरून.
झालं राव? हो हो, तिला माहित नाही बरं का, असं नका करू.
हा माहित नाही ना, मी सांगून देते आता.
ए सांग रे काय, मा
हा रोज
शांत आहे, शांत राहा.
बायकोला माहित नाही मी पितो म्हणून, माहित आहे का?
या बाय तुम्ही पहिले हात खाली करा.
हा.
चला पहिले तू पहिले चला घरी चला.
घरी करून देशील का?
काय काय करून देशील का?
करून देशील का तू? हा?
हा रोज आखं काम करते मी, काय राहिलं तुमचं काम करून द्यायचं?
हा?
हो, काय भानगड आहे, काय भानगड आहे म्हणते करू.
हा तुम्ही पहिले उठायला माडो नका खाऊ.
तू करून देत असेल तर येतो लगेच. हा.
हो, हाताने म्हणा ना, मग काय बिघडलं?
या बाय भाऊजी तुम्ही याला घेऊन घरी चला. तुम्हाला यायचं का नाही?
नाही रे. नाही शांती, त्यांना बोलायचं नाही काही.
का बरं?
मी टेन्शन मध्ये दारू पितोय.
हो वहिनी, तुमच्या पाया पडतो, घरी नका सांगू माझ्या बरं.
तो पेत, तो दारू पितो मी. हा, तुम्हाला करून देत नाही म्हणून.
माझ्यामुळं मी काय केलं? काय केलं मी? काय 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 काय
बर,
हो हो
करू नाही दिलं? हा
परवा दिवशी,
हो.
या बाय तुमची तुम्हाला सांगते नरडीचं घोट गेला आता तुमच्यावर.
बर, परवा दिवशी तर मी मासे आणले तर मासे करून दिले का?
हा
दिले का?
भाऊजी तुम्ही सांगा, रोज मासे करून दे, मटण करून दे, अंडे तळून दे, बोंबील भजून दे.
हा? हा?
सांगा तुमची बायको अशी करते का रोज?
मला लागत आहे.
अरे हे आहे का तुमचं?
हा हा.
हा तुम्हाला
माझ्या डोक्यात निराळाच आलो होता. अरे बाबा, माई बायको बी तशीच आहे ना.
काय
मी म्हटलं ती एका खोलीत आहे, मी एका खोलीत आहे.
तुमची बायको नाही करून देत
तो तर असंच आहे रे भाऊ, आमचं नाही ते बाबा.
मला ते वाटलं.
आम्ही आता
ए काय बाई आहे रे, तुझ्या आईला गच्ची धरते राव.
हो माझ्या नवऱ्याची मी
ए शोभतं का तुम्हाला वहिनी?
शांत आहे.
ए तुझा नवरा आहे, माझा भाऊ येतो, भाऊ ये.
गच्ची धरील नाही तर काय करू? हा काय
बरं तुम्ही सांग शांती का माहिती आहे जर यायचं खूप अडचण.
काय
ए टोले खायचे का मग
हा.
या बाय
तुम्हाला?
ये बाय,
तुम्ही मला इकडे माणसा कांसात मारू नका बरं का.
तू काय तुझ्या नको मावाली बा.
हा चला तुम्ही चला
नवरा आहे तावाला, नवरा आहे का?
ए ए ए झटू नको अंगाला.
हा
बाबूराव चप्पल टाकते खाली, खाली टाक, टाक टाक खाली चप्पल टाक.
टाक.
ओ भाऊजी आमच्यात तुमचं बोलायचं समज नाही.
हो, तुम्ही मला बी गचके देऊ राहिले का राव?
हा माझा नवरा मी पाहून घेईल काय
ए
मार चप्पल,
करायचं. हा तुम्ही
पाहून घेईल.
चप्पल घे.
पहिले घरी चला. चला काय भावाच्या भावाला वाईट वळणाला लावित आणि भावाचं वरून हे करीता तुम्ही.
हा, अंगाला झटू नको माझ्या भावाच्या, मा भाऊ येतो. मग जा घरी.
हा
ए जाशील का आता घरी?
हा.
हा हा का?
हा जाईल तर तुम्ही नका काळजी करू. चला घरी चला, तुम्ही तुम्हाला चांगलं करून देते आता घरी गेल्यावर.
बरं, मला घरी गेल्या करून दे.
हा लाज नाही वाटत तुम्हाला?